दिली.
किती दिवसापासून बंद आहे?
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. सिद्धांतजी, हे बघा सर, तुम्ही आतल्या अवस्था बघा. साफसफाईवाले पहिल्यांदा आम्ही सगळे पूर्ण बघणार इथलं. समाजाला पण काय आलं पाहिजे की काय अवस्था करून ठेवली आहे आणि मग साफसफाई तुम्ही करायची. नाहीतर तुम्ही करू नका, आमचं आम्ही करतो. आमच्या महापुरुषांची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत, त्यांच्यामुळे आम्ही इथं आहोत. उघडा. क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंचा क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
जय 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 भीम. थांबा, लाईट फोटो काढा.
महात्माजींच्या फुल्यावर पुतळ्यावर. मग तुमच्याकडे कसं नाही?
म्हणजे अध्यक्ष
बरं, मग ते फोडू द्या आम्हाला.
हा, बरोबर आहे ना, ताला नवीन आणता येईल तुम्हाला.
अध्यक्ष अध्यक्ष नेमलेला असतो ना, ऐका ऐका.
मग चावी कुणाकडे आहे?
आता ते अहो ऐका ऐका,
आम्हाला सफाई करू द्या. तुम्हाला विद्यापीठाला जमत नाही ना, आम्ही विद्यार्थी होऊन सफाई करतो ना त्याची.
आपलं विद्यापीठ काय अध्यक्ष अध्यक्ष नेमवतं का नाही?
हे बघा, तुम्हाला तुम्हाला ऐका ना, तुम्हाला ह्या महापुरुषांचा कुठलाही सन्मान नाही, पण आम्हाला आहे.
त्यांचे कर्मचारी असतील, त्याच्याकडे चावी असतील की.
आम्हाला सफाई करू द्या, विद्यापीठाला जमत नाही तर आम्ही करतो ना.
असतो का नाही? असतो असतो का नाही?
म्हणजे तुमची कुणाची श्रद्धाच नाही ती साफसफाई ठेवायची त्यांची, आम्हाला तरी करू द्या. मग तुम्ही घ्या पन्नास पन्नास साठ साठ हजार पगार.
हॅलो, ती चावी कोणाकडे असते? हॅलो,
अहो किती वेळ झाले?
काय मग इथे किती वेळ थांबायचं आम्ही?
अहो आमच्यासाठी करतो काय?
तुमच्याकडे ताला नाही म्हणजे काय?
तुमचा प्रश्न नाही का? तुम्ही पण त्याच समाजात नाही येताय ना.
अहो त्याची आता चावी सापडत नाही माणसं.
अहो किती वेळ चावी सापडत नाही?
अहो पण चावी तुम्ही म्हणताय तुमच्याकडे नाही, कसं कसं तुमच्याकडे नाहीये?
सहा सात सहा.
मी थोडीशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांचा कॉन्टॅक्ट काय होत नाही. तशी चावी त्यांच्या परमिशन, त्यांच्या उपस्थितीत आपल्याला सोडावं लागेल. मग आता मी खरं नियम काय तसा आहे, कारण आपण बाकी डिपार्टमेंट सोडत नाही, तर ते म्हणतात.
अण्णाभाऊ साठेंचा जय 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 भीम जय भीम जय भीम. सरांना येऊ द्या पुढे. सर या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
का क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंचा जय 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 भीम
विजय असो. जय भीम जय भीम.
अण्णाभाऊ साठेंचा अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. आता हे तयार झाले साफसफाई करायसाठी आम्हाला पावसात बसवल्यानंतर.